मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, Sandesh Digital Services या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आयुष्मान भारत योजनेचे गोल्डन कार्ड हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे कार्ड झालेले आहे. मित्रांनो, आयुष्मान भारत योजना या योजनेतून थेट लाभार्थ्याला 5 लाखापर्यंतचा उपचार हा मोफत दिला जातो. मित्रांनो, आयुष्मान भारत योजनेत आजपर्यंत कोट्यवधी लाभार्थी हे सहभागी झालेले आहेत. मित्रांनो, या योजनेतून लाभार्थ्याला थेट 5 लाखापर्यंतचा आरोग्य उपचार हा मोफत मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आयुष्मान भारत योजनेचे कार्ड काढले नसेल तर मित्रांनो, आजच तुम्ही आयुष्मान भारत योजनेचे कार्ड हे काढून ठेवा. कारण मित्रांनो, आपल्यावर कधी कोणती वेळ येईल हे सांगता येत नाही आणि आयुष्मान भारत योजनेचे कार्ड हे आपल्याला कधी उपयोगाचे ठरेल हेही सांगता येत नाही. तुम्ही हे कार्ड तुम्ही घरी बसून सुद्धा तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्याकडे कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप असेल तर तुम्ही त्यावर देखील सुद्धा हे कार्ड काढू शकता. तर मित्रांनो, आयुष्मान भारत योजनेचे कार्ड ऑनलाईन पद्धतीने कसे काढायचे याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, अजून जर तुम्ही आपल्या Sandesh Digital Services या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आयुष्मान भारत योजनेचे कार्ड काढण्यासाठी तुमच्याजवळ आधार कार्ड असणे आवश्यक आहे आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असावा लागणार आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन आयुष्मान भारत योजनेचे कार्ड कसे काढायचे त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला मित्रांनो, कॉम्प्युटर स्क्रीनवर.
मित्रांनो, आयुष्मान भारत योजनेचे कार्ड काढण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम beneficiary.nha.gov.in या संकेतस्थळावर यायचे आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन या वेबसाईटवर क्लिक करून तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्या कॉम्प्युटरवर. तर मित्रांनो, वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन पेज दिसेल. तर लॉग इन पेजमध्ये तुम्हाला इथे दोन पर्याय दिसेल, एक बेनिफिशरी आणि एक ऑपरेटर. तर तुम्हाला बेनिफिशरी या पर्यायावर क्लिक करून खाली तुम्हाला मोबाईल नंबर हा टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यावर मित्रांनो, तुम्हाला व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यावर मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. इथे ऑथरायझेशन मोड तुम्हाला मोबाईल OTP select करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर जो OTP तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, जो कॅप्चा बॉक्समधील जो कॅप्चा आहे तो आहे तसाच इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, लॉग इन करायचे आहे. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. येथे तुम्हाला इथे चार पर्याय दिसतील, स्टेट, स्कीम, डिस्ट्रिक्ट आणि सर्च बाय. तर तुम्हाला स्टेटमध्ये तुमचे राज्य निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर स्कीम PMJAY हीच तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्च बाय, इथे तुम्हाला इथे चार पर्याय दिसतील, family ID, Aadhaar number, name आणि PMJAY ID. तर तुमच्याकडं जे फॅमिली ID जर उपलब्ध असेल तर तुम्ही त्याने सर्च करू शकता, नाहीतर तुम्ही आधार नंबर टाकूनसुद्धा तुमचे आयुष्मान भारत योजनेचे कार्ड हे तुम्ही शोधू शकता. तर मी आधार नंबरने हे कार्ड शोधणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आधार नंबर विचारते, तर मी इथे आधार नंबर टाकून घेते. आधार नंबर टाकून झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे एक सर्चचा एक छोटासा आयकॉन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर इथे बघा, असा काही इंटरफेस ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला serial number, name, father spouse name, relation, mobile number, eKYC status, card status आणि ॲक्शन असे तुम्हाला इथे ऑप्शन दिसतील. तर मित्रांनो, तुमच्या कुटुंबात जेवढे व्यक्ती आहेत इथे तुम्हाला सर्वांचे इथे नावं दिसतील. त्यानंतर मित्रांनो, येथे तुम्हाला तुमची KYC झाली असेल आणि तुमचे कार्ड हे तयार असेल तर तुम्हाला इथे कार्ड स्टेटसमध्ये ॲप्रूव्ह असे दिसेल. तर इथे माझे कार्ड हे ॲप्रूव्ड झालेले आहेत, कारण मी एक दिवस अगोदर ही KYC करून ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशी माझे हे कार्ड हे ॲप्रूव्ह झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, इथे माझ्या आजीचे कार्ड हे आयडेंटिफाय म्हणजे हे KYC झालेले नाही. तर मित्रांनो, तुमच्या केसमध्ये जर तुमची KYC झाली नसेल तर तुम्ही इथे ॲक्शनमध्ये जाऊन eKYC या पर्यायावर क्लिक करून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने KYC करू शकता तुमच्या मोबाईलवरून. फक्त तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून तुमचा लाईव्ह फोटो हा कॅप्चर करायचा आहे आणि तुमचा ॲड्रेस वगैरे टाकून तुम्हाला सबमिट हे करायचे आहे आणि सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुमचे कार्ड तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमचा लॉग इन करून तुम्ही तुमचे कार्ड हे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, मी अगोदरच्या दिवशीच मी माझी KYC करून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक कार्ड हे डाउनलोड करून दाखवणार आहे.
तर कार्ड स्टेटस हा अप्रूव्ड आहे माझा. तर ॲक्शन ह्या खालील जो ॲरो आहे तिथे तुम्हाला डाउनलोड कार्ड हे बटन दिसेल, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुमचा आधार नंबर हा शो होईल. तर आधार नंबरचे तुम्हाला फक्त शेवटचे 4 अंक दिसतील. त्यावर तुम्हाला तिथे व्हेरीफाय हे ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, एक कॉन्सेंट येईल, हे तुम्हाला वाचून खाली टिकमार्क करून ॲलो या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ऑथेंटिकेशन मोड हे तुम्हाला मोड सिलेक्ट करायचे आहे. तर या ठिकाणी मोबाईल OTP, आधार फिंगरप्रिंट आणि आधार आयरिस असे तुम्हाला 3 ऑप्शन दिसतील. तर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुम्ही आधार OTP हाच पर्याय निवडा आणि जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल आणि जर तुमच्याकडे मॉर्फोचे किंवा मंत्राचे डिव्हाइस, फिंगरप्रिंट डिव्हाइस अवेलेबल असेल तर तुम्ही आधार फिंगरप्रिंट हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातील सदस्याचा फिंगरप्रिंटने सुद्धा तुम्ही हे ऑथेंटिकेशन पूर्ण करू शकता. तर मी आधार OTPने हे ऑथेंटिकेशन पूर्ण करणार आहे. तर आधार OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक आधार OTP येईल, तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, बेनिफिशरी आधार OTP. तर मी OTP टाकून घेत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली बेनिफिशरी मोबाईल OTP या ठिकाणी मित्रांनो तुमच्या मोबाईलवर 2 OTP येणार, ते एक बेनिफिशरी मोबाईल OTP आणि एक आधार OTP. तर तुम्हाला व्यवस्थित बघून दोन्हीही OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. तर माझ्या मोबाईलवर दोन्ही OTP आलेले आहेत, तर मी इथे टाकून घेत आहे. त्यानंतर मित्रांनो, OTP भरल्यानंतर तुम्हाला ऑथेंटिकेट या बटनावर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, ऑथेंटिकेट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जेवढे तुमचे KYC झालेले आहेत तेवढ्यांची तुम्हाला इथे नावं दिसतील, तेवढ्याचे तुम्हाला इथे कार्ड शो होतील. तर तुम्हाला इथे सिलेक्ट ऑल, तुम्ही एका वेळेस सर्व अप्रूव्ह झालेले कार्डसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, मी अगोदर हे कार्ड डाउनलोड केलेले आहे, तर मी इथे तुम्हाला एक कार्ड हे डाउनलोड करून दाखवणार आहे. तर ज्या व्यक्तीचे मला आयुष्मान भारत योजनेचे कार्ड डाउनलोड करायचे आहे त्यावर मी क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे थोडं लोड होईल. त्यानंतर मित्रांनो स्क्रीनच्या उजव्या बाजूला तुम्हाला इथे डाउनलोडचं एक बटन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर हे बघा मित्रांनो, तुमचे कार्ड हे डाउनलोड होईल. Ayushman card has been download successfully. तर तुमचे कार्ड हे डाउनलोड झालेले.
तुम्हाला फोल्डरमध्ये जाऊन तुमचे हे कार्ड तुम्ही ओपन करू शकता PDF फाईलने. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरी बसून आयुष्मान भारत योजनेचे कार्ड KYC करून डाउनलोड करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Sandesh Digital Services या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. धन्यवाद.